नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आहे आमच्या घरी तुळशीचं लग्न आणि तुम्ही बघू शकता तुळशीच्या लग्नासाठी किती मेंबर इथं हजर आहेत.
संस्थितं गणपती सूर्या सदा मंगलम सावधान. गंगा सिंधू सरस्वती च.
मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता माझे काका हे मंगलाष्टक म्हणत आहेत आणि सर्व घरची फॅमिली आणि शेजारची फॅमिली ही तुळशीच्या लग्नाला हजर आहेत.
तनया शर्मन्वती वेदिका.
मित्रांनो, जुने लोक म्हणतात की तुळशीचं लग्न झाल्यानंतर वर्षाच्या 365 वाती हे तुळशीजवळ अर्पण कराव्यात. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की तुळशी मातेला किती छान सजवलेलं आहे, खूप छान असं सजवलेलं आहे. आमच्याकडे शालिग्राम महाराजाची मूर्ती नसल्यामुळे आम्ही तुळशी मातेचा विवाह लड्डू गोपाल सोबत केला. मित्रांनो, तुम्ही तुमच्या घरचा तुळशी विवाह कसा केला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुळशी विवाह झाल्यानंतरच आम्ही फटाके वगैरे फोडून उत्साह साजरा केला.
एक.